मग तुझ्याकडे सगळं फोन आलाय का बघ ना, सगळं व्यवस्थित छान करायचं झालं की.
पोटाला अन्न नसल्यावर आहे बघा.
काय ना पण 3 दिवस झाले आपण दवाखान्यात
आणि का होता हवामान बाद आहे.
हा, मग ते आता
इथं कोण राहत होतं का? आणे बा.
बळजबरीने तिला आणली तुझी गाठ घ्यायला. ती म्हणली शाप बाबा मी येणार.
आता चला.
पण मी म्हणलं चल.
नाही अजून आला ह्यांचा फोन, शिक्षकांचा फोन नाही आला.
ए पोरे, मला खूप छान का इकडे वाईट बसायला.
नाही आला दादा मी बस बाळा, डिलिव्हरीला पैसे बिशे कमी करून दिलाय मी, काळजी करू नको.
तिथे दिले ना तिथं नाव.
हा हा बस, त्यांचं आला व्हिडिओ कॉल आलाय का बघ. दादा मला चप्पल दादा माझा
आम्ही पण 2-3 दिवस झाले बारामतीला येतो या. माझ्या बायकोला त्रास होतो त्यामुळं ते ह्यांना दिले.
हा
नाही, अरेंजमेंट बरोबर नाही तुमची.
मी शिशुदेव मध्ये नाव दिले त्यांचं.
योगेश,
योगेश शिशुदेव.
माणसाने वाटेला तरी उभं राहायला पाहिजे ना.
माझं मला सांगा बिल कमी करायच्या वेळेस
आम्ही दोघे पडेल रस्त्याच्या पार
आला एकच मिनिट. त्यांची ना
आता किती महिने चालले
नदीच्या कडेला फसलो.
आज चौथा 2-3 दिवस झाले आजार येते. मग उठता वेळ नव्हतं, बसता नव्हतं, कंबर चमका निघाली.
बर, मला मोहरं बसून नाही दिलं, त्याच्यामुळं सगळं वांद झालं.
लय म्हातारा कालवा करतोय दादा.
हा नाही नाही नाही.
दादा डोकं उठले माझं, इतकं म्हातारा कालवा करतोय
हा
हा, मला रस्ता माहिती होता, मला बसवलंय माग.
बापरे, अवघड आहे. जुनी माणसं आहेत, मी नाही लक्ष देत आता.
शिवा येतो, 2 मिनिटं येतो शिवा.
तुला का घाबरगुंडी फुटली होय?
काय झालं काय झालं जातायचे का?
आत नाही जायचं, बस इथं.
नाही आहे की.
बस इथं आता.
नका बरं.
तरी रोज आपण दवाखान्यात
हा एकमेकीच्या पाठीवर पाय देऊन आल्या रांडा.
बेरा कुठे गेलाय ग बेरा?
हा मग खूप काम असं सकाळपासून घरी नाही तर आता किती 8 तारखेला
येतोय म्हणला, फोन केला तर येतोय. हा येतोय शिवा, येतोय गावात गेला.
ही बाई तसली आणि हे भाऊ
बोलायला
तू मगाचा शिवा होता वय तुझ्या बरं
असला
हा हा शिवा आम्ही दोघं.
दाखला ना?
आणि ती बहीण थोरली,
हा,
हा दोघं
थोरली बहीण, हे भाऊ आणि ती बहीण.
तुला आज कशी काय सुट्टी?
शनिवार रविवार बंद आहे दुकान.
म्हणजे लॉकडाऊन मुळे ना?
हा.
हा, मग बरोबर.
शनिवार रविवार सगळं बंद असतं.
वडील कुठे?
हा अण्णा कुठे गेले काय माहिती, मगाशी फोन
आशा आशा सगळं दोघींचं घरी चांगलं आहे ना सगळ्यांचं? आबाळ लई चालू आहे बाबा महिंदाला, चिखलात गाडी गुंतून बसायची परत.
तिला काय होय होय, तिला दवाखान्यात नेता बिता का नाही?
हा
नेले होते आपण.
हा, कंच्या
पाऊस तर दोन तीन जरा उघडलाय. नाही, गाडीचं भेव वाटतं पाऊस आल्यावर.
पाऊस मोठा जीवजी म्हणते पण त्यांनीच नाही राडवतोय
हा,
तुझी दोन आहे ते का?
नाही नाही तिला एकच आहे.
ही जी ही असं होय.
एक टोपण जातोय त्याचं तो पण जातो.
काय झाली?
खाईल
काय म्हणजे जाय सकाळ दवाखान्यात आणि कडू लागतं सगळं काम झालं.
हा, मग कामीन झाल्यावर नाही अन्न खावत. हा, कडू लागतं थोडं. हा, कामीन उतरावं लागेल कामीन.
बसा बसा इथं बसा.
कावीला इथं उतरणार नाही वे कुणी.
बस इथं, बस ना बाळा.
पोहे सांग का कराय तिला पोहे
हा कर कर मग करायचं असेल तर, असेल तर कर, नसेल तर आप देऊ नका विनाकारण.
कावीरी कावीरी नाही अन्न जात बाळाला
असलं असलं पोहे तर करा, नसेल तर विनाकारण आप देऊ नका.
चव लागत नाही तोंडाला. आता पायाला गोळ्या घ्या,
काय दादा बरोबर आहे का नाही?
इथं उतरतो बाबा
आम्हाला जायचंय घरी. दादा अरे मला तर कुठं काम निम्या कामाचं सुट्टी काढून मी आलो इथं.
उतरत असेल की कावी.
बघ काय फोन उचलला नाही.
औषध पिया देतो, माळ गळ्यात घालतो. मला मी घातली होती की 3 महिने 4 महिने झालं मला बी.
सारखं चेक प्यायला म्हणजे लागतंय काल
हम्म.
ही घर कुणाचं आहे रे?
चार टाइम म्हणतात.
ते आणे बस.
हा, तिथं कुठीच नाही.
बंद आहे तो काँग्रेस
आपण आलतो इथं.
त्याने पितो होतो.
मटण.
दादा, मला संत्याची लय आठवण येते अरे.
वाड्या. होय, त्यांची आता काय लय.
कसं र लाग कसलं र बेकार झालं.
म्हणलं इची एखाद्या बाजूला.
यायला काही परत टायमिंग नाही.
दादाला कुठं आमचं घर माहिती तेव्हा आम्ही दादा तुला प्रत्येक जत्रत प्रत्येक कार्यक्रमात तुला फोन केलेला आहे मी.
अहो बाई, इतकी पळापळ होती, मी एकटाच पळाय, त्यामुळे माहिती पळापळ होती मोकळ्या
मग काय.
जगू
इकडे तिकडे दुकानात.
मी प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला फोन केलेला आहे
कुठे गेलाय?
बाहेर गेलो कुठेतरी जोडीदार गेलो.
इथं.
मी पण 3 दिवस झाले आजारी पडले.
होय.
सर्दी झाली तर चक्कर येते.
बरं बरं, तू काळजी घे व्यवस्थित.
उरकतं घ्या मग तो पटपटा पावसाचा आम्हाला म्हणजे चिखलातनं बाहेर निघू द्या.
आहे पाऊस.
पुढची हो, ही पाच चौघी जण इथं तुला ओळख करून देतो मी सगळं.
मला हरी माहिती की तिथं बिरवाचित होती.
हां, हे सगळ्याचं. हां.
बिरवाचित होती, बरोबर का?
का दादा, आता रस्ता मग आम्हाला पडेल जायला रस्ता आहे का?
हां, माहिती सांगतो.
शेताचं लक्ष वेगळं तांदूळ
आता रस्ता खाली जायला आहे का?
ती होती आत गेलेली, आत
त्यांना वेगळं का?
आहे रस्ता आता.
गेलेली मोठी पहिल्यांदा तांबे घेऊन आलते ती.
रस्ता चांगला आहे आता, आता तर रस्ता चांगला आहे.
इकडे नाही जायला
तांबे घेऊन आलते ना पहिल्यांदा
नाही
चढून इकडं
ती.
तिकडे नाही.
नदी होय रे?
मला वाटलं.
ते
नाही, एवढं नाही तिकडे काय.
होय,
तोंडाला चव नाही ना
आशा
नदीत नाही ना गाडी जात.
त्यासाठी दोन बटर
असलं तर करणं तर विनाकारण आपदू नको.
दोन बटर खायची कडवड करून.
कोण आहे का?
चहात बुडवून खायची.
देते की मग बिस्किट खायचे बरं म्हातारी.
ते काय ते बिस्किटचा पुडा बी आणलाय.
बर, मी तुला एक सांगतो. उद्या कोणवार आहे? शनिवार आहे. आज वार चांगला आहे, आजच शनिवार आहे. आपली गावरान बाबळ आहे का, त्या हळदी रंगाची फुलं तर डेरी आणायच्या.
हम्म.
एक येरुंड आहे तुमच्यात, हा येरुंड नंतर खा.
हम्म.
गावरान बाबळ आणि वांग, वांग्याचा पाला, अशा तीन जिन्सा झोप सकाळच्या पारी खायच्या अनुषा पोटी.
बाय हरभऱ्याची बिजू घाल.
हरभऱ्याची डाळ भिजाय घाला आज आणि सकाळच्या पारी खायची. बघ, 3, 4, 5 दिवस खाल्ली की ती लघवी तुला पिवळी होईल आणि सगळी कावीळ निघून जाईल. आणि एरड्याचा थोडासा रस प्यायचा.
दादा तुला सांगतो, डिलिव्हरीच्या वेळेस डिलिव्हरी झाली, डबा बिबा नसला तर आमच्या घरी हक्काने मागायला यायचं, तुला पण सांगतो ग.
तिथे आता जाऊ का जाऊ का?
आणि बिल बिल कमी कर
होय रे. आहे की जाऊ की, त्याला थांबायचं चहा पिऊ, हा.
बरं का, बिल कमी करायच्या वेळेस मला सांग आठवणीने.
त्या दिवशी बरं जाऊ, त्या दिवशी पण आणली, 2-3 दिवस दवाखान्यात होतो आम्ही बारामतीला.
कुठे ट्रीटमेंट लावली?
शिसोदिया, योगी शिसोदिया.
हा माहिती आहे, बुरुड गल्लीत.
चांगले का पण डॉक्टर?
हा डॉक्टर चांगला आहे.
वाघमोड्याने त्यांनी आता 19 9 तारखेला बोलावलं.
हा, वाघमोडे मॅडम लय चांगले आहेत ती.
चांगले.
येईल की, जाऊ की घरी.
होय.
घरी
सीज झालं की नॉर्मल झालं?
हो, येईल की मग इकडे थोडं.
हं?
आमचा दवाखाना त्याला परवडला नसता, बायले
नाही.
त्याचा घर किती काय 10 कोसावर आहे त्याचं घर.
लुटारे माहिती आहे. आमचा दवाखाना भारी आहे पण पैसे लय घेतात.
पहिले वारले तर पोरगी झाली.
पैसा हा तेच की मग, गरीब नाही पैसे तुम्ही.
आता तो परत शेवट तीन झालं मग.
तिसरं दुसरं.
अजून खुर्ची काय एखादी बघ त्याला बस.
आता ऑपरेशन करून जाणार.
नको नको, राहून दे, बसूनच आलोय मी.
दे दे
खुर्ची आणि घासले घरातले.
मी बसूनच आलोय गाडी.
घरातली खुर्ची दे त्याला, ताटलाय नुसता.
जायचंय परत गाडीत बसून येतो.
नाही नाही, गाडी बसायची नाही आणि गाडी चिटकून बसल तरी तिला राडा आहे, बारकी
हा, म्हणून म्हणलं लवकर उरका.
घरी आमची जावाची ताणी पोरगी 4 महिन्याची.
पोरगी आजारी आहे, मारुतीची पोरगी आजारी आहे.
हा, जावाची ही बी आजारी आहे.
काय करायचं, लगेच
झटक्यास उरकून ही
माझी दोन घरीच
जायचं.
तुझ्याकरता यमने आम्ही आलो.
ठेवल्यात म्हणलं रा बाबा पोरी पशी.
हा, जन्माचीच भेट आहे आता. हा, आता तुला जगायचं असलं तर आमच्याकडे येऊ.
अहो, आमची बॅग तेव्हा चांगल्या होत्या.
बघितलं कशी बोलते हे तर कधी अरे चांगलं नाही यांचं बोलणं.